देवभक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नव्हे, तर देवाने दिलेल्या या सुंदर आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगणं होय. ईश्वराची किमया आणि निरागसता. मांजरींचा एकमेकींचा व्हिडिओ बघा, किती सुंदर आहे. बघा, देवाने निसर्गाची रचना किती अद्भुत केलेली आहे. या प्राण्यांकडे पाहून आपल्याला निरपराध भक्ती म्हणजे काय ते समजते. देवाला तीच माणसं जवळची वाटतात ज्यांच्या मनात कपट नाही. संत तुकाराम म्हणतात ना, बालकांच्या अंगी नाही अभिमान. लहान मूल आणि हे प्राणी यांच्यात एक साम्य असतं, ते म्हणजे वर्तमान काळ जगणे. आपण मात्र भविष्यकाळात काळजीत आणि भूतकाळाच्या ओझ्यात.